देवे दिला देह
भजना गोमाटा देवे दिला देह भजना गोमाटा
देवे दिला देह भजना गोमटा. का भोजना गोमटा? भजना गोमटा. भजनासारखी गोड असा नरदेह तुम्हा आपल्याला दिला. दिले इंद्रिय हात पाय कान, सर्वांची प्रमाण पाठ आहे. डोळे मुख बोलाया वचन जेणे तू जोडशी. म्हणजे ज्ञानेश्वरीचं मी पहिल्यांदा तुम्हाला बोलून गेलो, तुम्ही देवता ते भजा देव तुम्हा ते तुष्टतील मग परस्परा ते घडील प्रीती जेथ. म्हणजे तुम्ही देवाला जोडून घेणार, देवाला जोडलं रे जोडलं, तुमचे सगळं कार्य आपोआप सिद्धीत गेल्याशिवाय राहणार नाही. सत्य संकल्पाचा दाता नारायण. तुम्ही फक्त संकल्प करा, नामचिंतन करा, भगवान तुम्हाला आपल्या जीवनाचं आयुष्य कल्याण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराने नामाचं महात्म्य सांगावं. म्हणून हरिपाठ नावाचा जो सत्तावीस अभंगांचा ग्रंथ आहे, त्या सत्तावीस अभंगांच्या ग्रंथातला पहिल्याच क्रमांकाचा अभंग आज आपल्या पुढे आपण सेवेसाठी म्हणून दाखवलेला आहे. संत वाक्यांचा जर विचार केला तर संत महात्म्यांची बुद्धिमत्ता आणि आपल्या बुद्धिमत्तेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. बघा, संत महात्म्यांच्या बुद्धीने चालला जर तुम्ही चाललात तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हरिपाठ नावाचा ग्रंथ जरी सत्तावीस अभंगाचा तुम्हा आपल्याला वाटतो, काय महाराज तुम्ही हरिपाठाची बढाई मारता, त्या हरिपाठाचं पुस्तक आम्ही धुळ्यावरून दहा रुपयाला आणतो. अरे बाबा, किमतीवर कुठल्याही माणसाचं चरित्र अवलंबन नाही. अरे हरिपाठ नावाचा ग्रंथ म्हणजे काही सामान्य ग्रंथ नाही.
अक्षरं कमी आहेत पण त्याच्यातला जो अर्थ आहे तो अर्थ आकाशाला गवसणी घालणारा असा अर्थ आहे. नाही तर काही काही ठिकाणी अक्षरं भरपूर आहेत पण अर्थ मात्र त्याच्यातला काहीच निघत नाही. याला आपल्या भाषेमध्ये डोंगर पोखरून उंदीर काढणं म्हणतात, बरोबर आहे की नाही? याला डोंगर पोखरून उंदीर काढणं म्हणतात. पण शास्त्रातले एक एक शब्द तोलून मोजून मापून टाकलेले असतात आणि त्याच्या मागे तपस्या असते. ज्यांचा तपस्या आहे तेच बोलू शकतात, दुसरे बोलू शकत नाही. मग जरी हरिपाठ नावाचा ग्रंथ तुम्हाला लहान वाटत असेल पण त्या त्याचा अर्थ आकाशाला गवसणी घालणारा असा त्याचा अर्थ आहे. सामान्य गोष्ट समजू नका. तसा विचार केला तर अनेक ठिकाणी आपण नेहमी दृष्टांत सिद्धांत ऐकत असतो. एका ठिकाणी एक राजकन्येने प्रण मांडला, माझ्या मताप्रमाणे एक ते वीस पर्यंत जो म्हणून दाखवेल त्याच्या गळ्यात मी माळ घातल्याशिवाय राहणार नाही. लोक साधे भोळे विचारे, एक ते वीस म्हणजे काय विशेष आहे? लहान लहान मुलांचं एक ते वीस पर्यंत पाठ राहतं. एक ते वीस पर्यंत माझ्या मताप्रमाणे या शब्दाखाली अंडरलाईन करा, माझ्या मताप्रमाणे म्हणजे तिला जसं हवं आहे तसं तसं जर तुम्ही नाही म्हटला राजकन्या तर मिळणार नाही, पण जेलमध्ये जावं लागेल. सगळ्या गावातल्या मुलांची लाईन लागली उत्तर देण्याकरता. पहिल्याने सांगितलं एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे उचलायला ठेवा जेलमध्ये, नापास झाला. दुसऱ्याने विचार केला हा मराठीत बोलला म्हणून त्याने इंग्लिशमध्ये सुरू केलं वन टू थ्री फोर, याला बी उचला ठेवा जेलमध्ये. तिसरा म्हटला त्याने भारतातल्या जेवढ्या भाषा तेवढ्या भाषा गावातल्या लोकांनी वापरल्या, पण सगळं गाव जेलमध्ये. कोणीही गावात शिल्लक राहिली, जशी काही एखादी वाईट घटना गावात झालेली आहे असे लोक. पण ती बुद्धिमत्ता होती तिची, राजकुमारी हुशार होती. संपूर्ण गावामध्ये सन्नाटा पसरलेला. एकच म्हातारा बाबा तुमच्या आमच्यासारखा हनुमंतरायांच्या मंदिरावर बसलेला होता. एक मार्गस्थ चालणारा माणूस आला, त्याने विचारलं तुमच्या गावामध्ये एवढा सन्नाटा, काय भानगड, काही वाईट घटना झाली का? म्हटले नाही हो, आमच्या गावाच्या राजकन्याचा प्रण होता, माझ्या मताप्रमाणे जो एक ते वीस पर्यंत पाढा म्हणून दाखवेल त्याच्या गळ्यात मी माळ घालणार, जर नाही आला तर त्याला जेलमध्ये जावं लागेल. म्हणे सगळं गाव जेलमध्ये. म्हणे असं, अरे सोपं उत्तर आहे. म्हणे मग जा राजवाड्यात. गेले ते राजवाड्यात, शिपायांना सांगितलं, म्हणे सांगा तुमच्या राजकुमारीला ही उत्तर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणारा व्यक्ती आलेला आहे. राजकारणीने आतमध्ये बोलवलं. आतमध्ये बोलवल्याबरोबर दोघांचा संवाद सुरू झाला. तिला एक ते वीस पर्यंत माझ्या मताने पाहिजे होतं ना, हा हुशार होता, याने डोकं चालवलं, तुमच्या मताप्रमाणे पाहिजे ना, मग एक काम करा, मी जे बोलतो ते तुम्हाला मान्य करावं लागेल, असंच बोलेल, खोटं बोलणार नाही. म्हणजे तुम्ही आतापर्यंत सगळं गाव नापास केलं, पण आता मी सांगतो तुम्हाला. याने सांगितलं मी बोलतो त्याप्रमाणे नाही, तुम्ही बोला, मी म्हणतो, मी अर्थ सांगतो, म्हणजे तुमच्या मताप्रमाणे होईल. तिने एक बोट वरती केला, एक, याने सांगितलं एक म्हणजे प्रतिपदा. तिने दोन बोटं केले, दोन म्हणजे तुकाराम बीज. तिसरं बोट काढलं, तीन म्हणजे अक्षय तृतीया, चार चार म्हणजे गणेश चतुर्थी, पाच पाच म्हणजे ऋषीपंचमी, सहा सहा म्हणजे नाथषष्ठी, सात सात म्हणजे रथसप्तमी, आठ म्हणजे जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आपण म्हणतो, नऊ म्हणजे रामनवमी, दहा म्हणजे विजयादशमी, अकरा म्हणजे एकादशी, बारा म्हणजे गोवत्स द्वादशी, तेरा म्हणजे धनत्रयोदशी, चौदा म्हणजे नरक चतुर्दशी, पंधरा म्हणजे पौर्णिमा, सोळा म्हणजे हिंदू धर्माचे सोळा संस्कार आहेत. शेवटचा मृत्यूच्या वेळेला केले जाणारा तो सोळावा संस्कार आहे. सोळा हिंदू धर्माचे संस्कार, सतरा जगाच्या पाठीवर सतरा तत्व आहेत, अठरा म्हणजे पुराण, एकोणावीस म्हणे तू, वीस काही नाही कळाल. विठ्ठल विठ्ठल. आणि तिला बरोबर तेच पाहिजे होतं. माझ्या मताप्रमाणे तिच्या मताप्रमाणे उत्तर दिलं. त्या पांथस्थ व्यक्तीला राजकन्या मिळाली, राजा झाला. सांगण्याचं तात्पर्य बुद्धिमत्तेला एवढं महत्त्व आहे. तसं ज्ञानोबारायांचा हरिपाठ तुम्हा आपल्याला लहान वाटतो. या ठिकाणी शंका निर्माण होते, ज्ञानोबारायांनी भरपूर ग्रंथ लिहिले, मग हरिपाठ लिहिण्याची गरज काय होती, अशी शंका निर्माण होते. ज्ञानोबारायांनी अमृतानुभव लिहिला. अमृतानुभव हा ग्रंथ मुक्त लोकांकरता आहे. मुक्तपणा तुमच्या आमच्याकडे नाही, म्हणून आपल्याला अमृतानुभवचं काही कळणार नाही. दुसरी गोष्ट, चांगदेव पासष्टी ग्रंथ लिहिला, ज्याने चौदा वेळाला काळा परत केलं त्याच्याकरता चांगदेव पासष्टी लिहिला, पण तो चांगदेव पासष्टी चांगदेवांना सुद्धा कळाला नाही. मग तुमची आमची बुद्धिमत्ता तिथपर्यंत जाऊ शकत नाही. तिसरा विचार केला, ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरी सर्वांनाच जमत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये असे काही काही शब्द आहेत कीर्तन करायला उमजत नाही बाकीच्यांचं कुठे. मग ती ज्ञानेश्वरी, हां, आता अलीकडे कोणताच कीर्तनकार ओवी वापरणार नाही कीर्तनातून, कोणताच कीर्तनकार नाही, नाही ना.
भांडवल नाही मग काय वापरणार आहे? मग तो इकडचं तिकडचं सांगत बसेल. कीर्तनातला ज्ञानेश्वरीचा विषय आलाच पाहिजे. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीचा अधिकारी तुम्ही आपण नाही, कारण आपली बुद्धिमत्ता तेवढी उंच नाही. मग ज्ञानेश्वरीचा अधिकार आपल्याला नाही, मग ज्ञानेश्वरी वाचायचीच नाही का? वाचलीच पाहिजे. मला सांगा, ज्याला पोहणं शिकायचं आहे त्याने कुठे पळावं? पाण्यामध्ये. पाण्यामध्ये पडत राहावं. पडता पडता पोहणं एकदाचा का शिकला रे शिकला, मग तो तापीमध्ये महापुराला तरी पोहून तिकडच्या काठाला जाऊ शकतो. मग तसं ज्ञानेश्वरी आपल्याला वाचण्याचा अधिकार नाही, मग वाचून नाही का? वाचावं. पण ती ज्ञानेश्वरी वाचताना आणि दुसऱ्याला सांगताना कोणाला सांगावं हेही शास्त्र आहे. ज्ञानोबराईच्या ओव्या आहेत. ज्ञानोबाराई म्हणतात, सुमनू सिद्धमती अनिंदक अनन्यगती. चार गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचण्याचा आणि दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार आहे. पहिला शब्द आहे सुमनू. सुमन म्हणजे फूल. तुम्ही आपण व्यवहारामध्ये सुमन म्हणजे फूल म्हणतो, पण आध्यात्मिक भाषेत सुमन म्हणजे चांगल्या प्रकारचं मोकळं मन. चांगल्या प्रकारचं मोकळं मन. परमार्थ करत असताना मोकळ्या मनाने परमार्थ करावा. गाठ गुढी परमार्थिक माणसाच्या जीवनामध्ये असता कामा नाही. संतांनी मोकळ्या मनाने परमार्थ केला, अनेक प्रमाण आहे. तुका म्हणे मोकळे मन, तुका म्हणे मोकळे मन, नारायण भोगाची, नारायण भोगाची, नारायण भोगाची, तुका म्हणे मोकळे मन.